देशभरातील रेशीम विणकरांनी त्यांच्या विणकाम कलेचे प्रदर्शन करण्यासाठी पुणे शहरात प्रथमच स्वदेश सिल्क आणि कॉटन हाट प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. चौदा ते बावीस मे या दरम्यान या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून कलाप्रेमींना सकाळी साडेदहा ते रात्री नऊ या वेळेत देशाच्या कानाकोपऱ्यातील विणकरांची विणकाम कला पाहता व खरेदी करता येईल. कर्वे रोडवरील गरवारे कॉलेज जवळील सोनल हॉलमध्ये हे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. प्रदर्शनात म्हैसूर सिल्क साड्या, क्रेप आणि जॉर्जेट सिल्क साड्या, शिफॉन सिल्क साड्या, तुसार सिल्क साड्या आणि सूट, कांचीपुरम सिल्क साड्या आणि वेडिंग साड्या, डिझायनर फॅन्सी साड्या, धर्मावरम सिल्क साड्या, रॉ सिल्क आणि तुसार, जूट सिल्क साड्या, ढाका सिल्क साड्या, हँडलूम सिल्क कॉटन साड्या, सिल्क ब्लेंड साड्या आणि दुपट्टे, सिल्क शॉल्स, उपड्डा, गडवाल सिल्क साड्या, हँड ब्लॉक प्रिंट साड्या, सूट आणि silk bed covers, designer wear आणि बॉर्डर लेहंगा, कुर्ती, हाताने विणलेले मटका आणि सिल्क मुंग्या साड्या, बालुचारी साड्या, एम्ब्रॉयडरी डिझायनर सिल्क साड्या आणि dress materials, Bhagalpuri suit, printed silk साड्या, सिल्क प्लेन आणि बुटी साड्या, कर्नाटक सिल्क साड्या, माहेश्वरी चंदेरी सिल्क साड्या आणि सूट आणि कोटा सिल्क, मलबेरी बोर सिल्क, बनले सिल्क्स, हाताने विणलेल्या साड्या प्रदर्शित केल्या आहेत.